नमस्कार. मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की या सगळ्या गोष्टी ज्या घडत असतात तेव्हा मात्र आता मानिनीला फोन आलेला असतो, तो म्हणजे सुनीताचा. सुनीताने मानिनीला फोन केलेला आहे आणि सांगितले की अगं तुझी सून. तेव्हा मानिनी तिला म्हणत असते, अगं तसं काही नाही आहे तिचं, मी बोलले तिच्याशी. तेव्हा मात्र सुनीता म्हणते की अगं ऐकून घे, तुझी सून आत्ता इथे माझ्यासमोर आहे. तुझा जो गैरसमज झालेला होता तो अगदी बरोबर आहे, कारण एक गोष्ट लक्षात ठेव, तुझी सून इथं समोर बसलेली आहे, त्या मुलासोबतच आहे. म्हणजे तिला जो काल गुलाब दिलेला होता तो त्या मुलानेच दिलेला आहे, हे सगळं सांगितलं जात असतं. तेव्हा मात्र आता धक्का बसलेला असतो, आता करायचं काय, कारण एवढी मोठी गोष्ट घडलेली आहे आणि या सगळ्यातून मार्ग कसा काढायचा हे मात्र मानिनीला कळत नसतं. तर इकडे काव्या आणि जीवा बसलेले असतात. जीवा म्हणत असतो की हे बघ काव्या, कसं आहे माहिती आहे का, माझ्यामध्ये अजिबात निगेटिव्हिटी पसरवण्याचा प्रयत्न करू नकोस. माझं जे काही चाललेलं आहे ते माझ्या पद्धतीने चालू दे, तू मध्ये पडू नकोस. तेव्हा काव्याने सुद्धा सांगितलेलं असतं की मलाही तुझ्या कोणत्याही गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही आहे असं म्हणत हे सगळं दोघांचं बोलणं सुरू असतं. परंतु इकडे त्यांना दोघांना माहीतच नाही आहे की याचा काय अर्थ निघणार आहे, काय होणार आहे, या कोणत्याच गोष्टीची जाणीव त्या दोघांनाही नाही. आणि त्याचबरोबर इकडे हे सगळं जेव्हा चालू असतं तेव्हा मात्र आपल्याला पाहायला मिळतं की जेव्हा हे सगळं घडत आहे त्याचवेळी आता नेमकी मानिनी तिथं पोहोचलेली आहे आणि मानिनी या सगळ्यातून कसा मार्ग काढणार आहे ते सुद्धा अगदी महत्त्वाचं ठरणार असतं. तर इकडे मानिनीला जेव्हा हे समजतं त्याचवेळी युगच्या बाबतीत जे काही घडलेलं आहे त्याबद्दल नंदिनीला काळजी वाटत असते. नंदिनी युगकडे आलेली असते आणि युगला विचारते, युगला म्हणते की मी आल्यापासून पाहते नक्की असं काहीतरी घडलेलं आहे जे तू आमच्यापासून लपवतोय, पण युग सांग तू. आणि आता फायनली युगने ते सगळं सांगण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि नंदिनीला मात्र खूप मोठा धक्का बसलेला आहे. हे सगळं कशा पद्धतीने होणार आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर युग मात्र इकडे म्हणत असतो की हे खूप अवघड झाले, मला हे सगळं मॅनेज करणं ना खूप अवघड जातं आहे आणि त्याचबरोबर मला कळत नाही आहे की मी नक्की काय करतोय, या सगळ्यातून कसा मार्ग काढू, हा प्रश्न युगला पडलेला असतो आणि युग मात्र विचार करत असतो. त्याचवेळी त्याच्या हातामध्ये चाकू असतो. तो म्हणतो की नाही, मला स्वतःला संपवायला पाहिजे, माझं दुःख कोणी समजून घेऊ शकत नाही आहे, मला जे काय होतंय ना ते मला कळतच नाही, मी नक्की काय केलं पाहिजे, हा प्रश्न पडलेला असतो. आणि तेव्हा मात्र इकडे या सगळ्या गोष्टी जेव्हा घडत असतात तेव्हा तिथे रम्या आलेली असते आणि रम्या म्हणत असते की युग हे सगळं काय चाललंय, काय झालंय नक्की, बोल ना युग, असं म्हणत ती विचारू लागते. काय करतोयस तू, तुझ्या हातात चाकू आहे, असं म्हणत मोठमोठ्याने त्याला बोलत असते आणि त्याला विचारत असते की काय झालं युग, सांग तू.
युग सांग तू, अशा पद्धतीने तिचं बोलणं चाललेलं असतं. आणि तेव्हा मात्र इकडे आता युग आहे तो रडत असतो. आणि त्याच वेळी घडतं असं की जेव्हा या सगळ्या गोष्टी चालू असतात तेव्हा रम्या म्हणत असते की अरे युग, असं नको समजून घेऊ, मी आहे तुला समजून घ्यायला, तू नको काळजी करू, असं म्हणत युगला ती बोलत आहे. त्याला अगदी त्याला मॅनिप्युलेट करत आहे, त्याच्याकडून सगळं सत्य तिला जाणून घ्यायचं आहे, त्यासाठी हे सगळं तिचं चाललेलं असतं. आणि त्याच वेळेस इकडे रम्या मात्र युगच्या जवळ असते. युगला असं वाटत असतं की सांगून टाकू का मी हिला सगळं, काय प्रॉब्लेम झालेला आहे, घेईल का ही समजून मला, असं तिच्या डोक्यात सुरू आहे. आणि तेव्हा मात्र इकडे युग रम्याला सांगायला लागतो. रम्याला तो म्हणू लागतो की अगं तू विसरतेस का, नक्की काय झालेलं आहे, कारण तुझ्या लक्षात येत नाही आहे का की असं युगला ती म्हणत असते की तू विसरलास का, मला सांग ना साधी गोष्ट, कारण आपण लहानपणापासून एकत्र वाढलेले आहोत, मी तुझी ताई आहे ना, तू सगळं मला सांगू शकतोस, असं नको करू, असं युगला ती बोलत असते. आणि तेव्हा मात्र युग म्हणत असतो की नाही, आता मी काहीच सांगू शकत नाही, असं युगच्या डोक्यात असतं. आणि नेमकी नंदिनी त्यावेळेस तिथे एंट्री घेते आणि रम्याचा जो डाव असतो तो फसतो. कारण नंदिनी तिथे येते आणि रम्याला विचारू लागते, तू काय करतेस इथं, नाही तुझं काय चाललेलं आहे कळेल का मला, असं म्हणत बोलणं सुरू झालेलं असतं. आणि त्याच वेळी इकडे या सगळ्या गोष्टी घडत असतात. आणि मग रम्याने मात्र आता इकडे युगला जवळ घेतले, त्याला मिठी मारले, त्याला गोड बोलत आहे. युगला पण खरंच आधाराची गरज आहे. युगलाही कळत नाहीये की नक्की काय करायचं आहे, गोष्टी कशा पद्धतीने घडत आहेत, या सगळ्यातून मार्ग काढणं तर गरजेचंच आहे, असं युगच्या सुद्धा डोक्यात असतं. आणि युग म्हणतो की सांगून टाकू का मी हिला सगळं. आणि तोपर्यंत तिथं आता एंट्री झालेली आहे ती म्हणजे नंदिनीची. अचानक नंदिनी आल्यामुळं काही गोष्टी तिथे समोर येत असतात. नंदिनी तिथे येते आणि म्हणते, तू काय करतेस इथे, तुझं काय चाललेलं आहे कळेल का मला, असं नंदिनीला ती बोलत असते. आणि तेव्हा मात्र नंदिनी तिथं बोलल्यानंतर रम्या म्हणते, नाही मी युगची रूम साफ करायला आले होते ना, बाकी काही नाही आहे, त्याची रूमची साफसफाई करायची होती ना, त्यासाठी मी आले होते, असं ती सांगू लागते. तेव्हा मात्र इकडे नंदिनी म्हणते की जा, तू तुझं काम कर जा, मी पाहते युगकडे, असं म्हणत ती युगच्या जवळ आलेली आहे आणि युगला विचारते, काय झालं युग, बरं चल बरं तू खाली, सगळेजण तुझी वाट बघतात, असं म्हणत नंदिनी आता युगला घेऊन निघालेली आहे. युगच्या बाबतीत काहीही अनर्थ घडू द्यायचा नाही एवढं मात्र नंदिनीने ठरवलेलं आहे. युगला एवढंही सांगितलंय की तू यांच्यावर विश्वास ठेवू नको, या कशा आहेत ना ते तुला चांगलंच माहिती आहे. एक गोष्ट लक्षात ठेव युग, तू जर यांच्यामध्ये अडकला तर खूप अवघड होईल, असं आवर्जून ती युगला सांगत असते. युगला म्हणत असते की हे बघ, आता काहीही झालं तरीही तू कोणत्याही गोष्टीत कोणावरही विश्वास ठेवू नकोस.
आणि यांच्या दोघींनी काय काय केलेलं आहे ते विसरलास का तू? तू माझ्या त्याचबरोबर पार्थदादाच्या जीवाच्या बाबतीत काय झालेलं आहे ह्या गोष्टी विसरलास का? का तुला सारखी सारखी आठवण करून द्यावी लागते? मान्य आहे मला, तू लहान आहे, तुला गोष्टी समजत नाही आहेत. पण रम्या म्हणते तू काय बोलतेस ग, त्याला आमची काळजी वाटते ना आणि म्हणूनच तो बोलत आहे. तेव्हा काव्या म्हणत असते की तुमची काळजी काळजी करायसारखे आहात का तुम्ही? नाही विचारते मी, काळजी करायसारखे आहात का? तुमची काळजी करायची काहीच गरज नाही आहे युगने, कारण तुमची काळजी तुमची तुम्ही करायची आहे. आणि युग, तुझ्या डोळ्यात पाणी का होतं, काय झालेलं? तर ती सांगत असते की युगला आम्ही ही कामं करतोय ना म्हणून युगला वाईट वाटतंय. तेव्हा नंदिनी म्हणते की वाईट वाटायची काहीच गरज नाही आहे युगला, कारण युगला माहिती आहे की हे सगळं काय झालेलं आहे, असं नंदिनी बोलत असते. तेव्हा मात्र युग तिथे शांतपणे उभा असतो. नंदिनी म्हणते चल, सगळेजण तुझी खाली वाट बघतात, असं म्हणत युगला ती घेऊन निघालेली आहे. त्याच वेळेस इकडे आता रम्या मात्र पाहतच राहते. रम्याला काही करून युगकडून सत्य जाणून घ्यायचं होतं आणि या सगळ्यामध्ये आता तिला त्यांच्या टीममध्ये त्याला सामील करून घ्यायचं होतं, यासाठी हे सगळं तिचं चाललेलं असतं. परंतु नंदिनीने ऐनवेळी येऊन रम्याचा सगळा डाव उधळलेला असतो आणि रम्याला चांगलीच तोंडावर आपटवलेली असते. रम्या मात्र विचार करत असते की आता काय करू, गोष्टी कशा पद्धतीने करू, माझ्याकडे चांगली संधी मिळाली होती, त्याच्या हातात चाकू होता आणि मला कळलंच नाही आहे की मी हे सगळं काय करून बसत होते. मला कळत नाही आहे की युगला या सगळ्यातून कसं मी युगचं सत्य आहे ते जाणून घेऊ, असं डोक्यात सुरू झालेलं असतं. आणि तेव्हा मात्र इकडे पार्थ आता खाली बसलेला असतो, तो फाईल घेऊन वाचत असतो आणि तो म्हणत असतो की आशाताई बॉइल्ड एग माझे, असं तो सांगत असतो. आणि तेवढ्यातच बॉइल्ड एगची प्लेट घेऊन त्याच्यासमोर एक व्यक्ती येते आणि त्याला म्हणते की हे घे. आता पार्थ तिथं असतो आणि वर पाहतो तर जीवा आलेला असतो आणि जीवाने त्याच्यासाठी हे बॉइल्ड एग आणलेले असतात. तेव्हा पार्थ म्हणत असतो की नाही नको मला. जीवा म्हणतो की अरे घे ना, तू आणि बॉइल्ड एग हे एक कॉम्बिनेशन आहे आणि तू नाही घेतलं तर कसं चालेल? पार्थ म्हणत असतो की मला सांग आधी तुझा मित्रांबरोबरचा ट्रेक कसा झाला? तेव्हा तो सांगतो की नाही, मी मित्रांबरोबर ट्रेकला गेलोच नाही आहे, आता मी डायरेक्ट जाणार आहे ते म्हणजे शिखरावर. जर शिखरावर जायचं असेल तर डोंगरावरचे ट्रेक करायची काय गरज आहे? तेव्हा पार्थ म्हणतो काय बोलतोयस हे सगळं तू? तेव्हा जीवा सांगू लागतो की हो अरे खरंच दादा मला कळत नव्हतं त्यावेळेस, पण आता मला क्लिअर झालेलं आहे, माझी चूक झालेली होती आणि आता मी सगळ्या गोष्टी क्लिअर करत आहे की नाही, मला माहिती आहे काय झालेलं होतं, असं म्हणत तो बोलत आहे. आणि तेव्हा मात्र पार्थला तो सांगत असतो, पार्थला म्हणतो की हे घे मी खाऊ घालतो. आणि असं म्हणत जीवा पार्थच्या तोंडामध्ये ती अंडी घालत असतो आणि त्याला म्हणत असतो की खा खा, कारण तुला या अंड्यांची खूप गरज आहे, कारण ही अंडी जी आहेत ना ते तूच खाऊ शकतो आणि तुझ्यासाठी तुझं आणि अंड्यांचं हे कॉम्बिनेशनच वेगळं आहे, असं त्याचं बोलणं चालू असतं. तेव्हा मात्र पार्थ त्याच्याकडे पाहत असतो. आता जेव्हा या सगळ्या गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र पार्थलाही छान वाटलेलं असतं. अगदी तोंड भरून त्याने अंडी खाल्लेली असतात आणि जीवाशी बोलत असतो. जीवा म्हणत असतो की कसं आहे माहिती आहे का पार्थ दादा, तू आणि मी आपलं कॉम्बिनेशन माहिती आहे ना तुला कसं आहे, त्यामुळं आयुष्यात काहीतरी वेगळं करायचं ठरवलं आहे. फक्त ते पूर्ण झालं ना की मग तुला सांगतो, मी आत्ता तुला काही सांगणार नाही आहे. तेव्हा पार्थ म्हणतो चालेल, आणि मला खात्री आहे की सगळं तू नीटच करशील, त्यामुळं मला काहीही शंका नाही आणि माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, असं पार्थने त्याला सांगितलेलं असतं. जीवा मात्र पार्थकडे पाहत असतो. तेव्हा जीवा आणि पार्थ दोघंही असतात. पार्थ म्हणत असतो की नक्की काय आहे आत्ता पुढचा प्लॅन काय आहे तुझा, असं बोलणं चालू असतं. तेव्हा जीवा म्हणत असतो की आता खूप जायचं आहे मला आणि मला नाश्ता करायला वेळ नाही, चल मला निघायला पाहिजे, हे घे तुझी बॉइल्ड एगची. तेव्हा पार्थ म्हणतो की कसं आहे माहिती आहे का, बॉइल्ड एगला मस्का लावणारा मी पहिल्यांदाच बघितलं आहे रे. आणि मग पार्थ त्याला विचारतो कुठे जाणार आहे, मग तो सांगत असतो की बांद्राला जायचं आहे, तिथून पुढे जायचं आहे. आणि मग मात्र धक्का बसलेला असतो की बांद्राला, बांद्रावरून कुठे, असं सगळं त्यांचं बोलणं चाललेलं असतं. तेव्हा मात्र पार्थ म्हणतो की एक काम होतं. तेव्हा जीवा म्हणतो की म्हणजे? तेव्हा तो सांगत असतो की ही फाईल द्यायची आहे, माझा एक बांद्राचा क्लायंट आहे ना त्यांना. जीवा म्हणतो तो तोच का रे, मी त्या मीटिंगला पोहोचलो नव्हतो तो, असं बोलता क्षणी इकडे पार्थ म्हणतो की हो. जीवा म्हणतो की चालेल, मी एक्झॅक्ट टायमिंगला ती फाईल त्यांना देईल, काळजी नको करूस, असं इकडे सांगितलेलं असतं. फाईल घेऊन तो पळतच निघालेला असतो. तेवढ्यात नंदिनी येते आणि नंदिनी त्याला सांगत असते. तेव्हा तो म्हणत असतो की यावेळेस सगळ्या गोष्टी नीट होणार आहेत, मला माहिती आहे नंदिनी यावेळेस माझ्याकडून निराशा नाही मिळणार, कारण सगळं व्यवस्थित असणार आहे, असं इकडे तो बोलत आहे. आणि त्याचवेळी नंदिनी म्हणते की बाहेर चाललेला आहात की नाही, मग ही दही साखर घ्या आणि चांगल्या कामाची सुरुवात छान झाली पाहिजे की नाही. आणि जीवा मात्र नंदिनीकडे पाहत असतो, नंदिनीला बोलतो की तिकडे काय आहे गं, असं म्हणतो आणि नंदिनीला चक्क नमस्कार करतो. म्हणजे नंदिनीचे आशीर्वाद जीवाला हवे आहेत हे इथं आपल्याला पाहायला मिळतं. बाकी जीवा मात्र खुश असतो आणि नंदिनीला म्हणत असतो की नाही काळजी करू नकोस, होईल सगळं व्यवस्थित आणि काव्याच्या बाबतीतले पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील असं जीवाचं म्हणणं असतं. आणि त्याचवेळी जीवा मात्र इकडे ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. तेव्हा नंदिनी म्हणत असते की जीवाला नक्की यश मिळालं पाहिजे, कारण जीवाच्या आयुष्यात जे काही घडलेलं आहे किंवा जे काही घडून गेलेलं आहे त्याचा परिणाम त्याच्या भविष्यावरती व्हायला नको. इकडे काव्या मात्र बुक्स आहेत ती कलेक्ट करत असते, ते सगळे बुक्स बॅगमध्ये घेत असते, तिचं काम सुरू असतं आणि त्या पद्धतीने गोष्टी घडत असतात. तेव्हा मात्र इकडे ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा चालू आहेत तेव्हा मानिनी तिथे त्याने म्हणते की काव्या हे घे बॉटल, असं म्हणत मानिनीने काव्याला बॉटल दिलेली असते आणि सांगितलेलं असतं. तेव्हा काव्या म्हणत असते की thank you.
मानिनी काव्याला म्हणते की आज काय? तेव्हा काव्या सांगते की एक नवीन लायब्ररी ओपन झाली आहे ना, तिथे जायचं आहे, कारण अभ्यासाला सुरुवात करायला हवी आहे ना, तिथलं एन्व्हायरमेंट, तिथलं काही गोष्टी ह्या सगळं मला पाहायचं आहे, म्हणून मी तिकडे जाणार आहे. आणि मग मानिनी म्हणत असते की चालेल. ती म्हणत असते की अगं काव्या आणि पार्थचे सुद्धा मित्र यायचे, तुझे काही मित्र मैत्रिणी असतील तर तुझी परीक्षा झाली की घेऊन ये त्यांना. तेव्हा काव्या म्हणते की हो, पण मला असे फारसे मित्रमैत्रिणी नाही आहेत. कसं आरुषीला सुद्धा आहेत, नंदिनीताईला आहेत, तेही आमच्या घरी यायचे, माझे अगदी बोटावर मोजण्याइतके मित्रमैत्रिणी आहेत, असं तिने सांगितल्यानंतर मात्र आता इथे मानिनी म्हणत असते की ठीक आहे, मग कोण आहेत ते? एक अनिशा आणि दुसरा, असं म्हणत ती थांबते. तेव्हा मानिनी म्हणत असते की बोल ना, तुला काही बोलायचं होतं का? तू अचानक अशी का थांबलेली आहे? हा प्रश्न ती विचारत असते. तेव्हा मात्र इकडे आता काव्या शांतच राहते. काव्या काहीच बोलत नाही आहे. मानिनी म्हणते की अगं आई म्हणून नाही तर एक मैत्रीण म्हणून तू शेअर कर, मी समजून घेईल तुला, काहीच प्रॉब्लेम येणार नाही, असं ती काव्याला सांगत असते. पण काव्याला त्यावेळेस गुरुजींचा चेहरा आठवतो. गुरुजी म्हणतात की खूप सांगायचं आहे पण ओठांवरती येत नाही, आणि जर ते घरात कोणाला कळलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होणार आहे, कारण हे घर उद्ध्वस्त होईल, असं गुरुजींनी सांगितलेलं असतं. तेव्हा मात्र आता धक्का बसलेला असतो की आता करायचं काय? या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने चालू असतात. आणि मग इकडे गुरुजींनी ते सांगितलेलं तिला आठवल्यामुळं ती बिचारी घाबरते आणि म्हणते की नाही नको, कारण मला हे घर उद्ध्वस्त नाही करायचं, मानिनी काकू सगळं व्यवस्थित आहे, त्यामुळं प्रॉब्लेम काहीच नाही, असं सुद्धा तिने सांगितलेलं असतं. आणि त्याचबरोबर मानिनी म्हणत असते की काव्या, काहीतरी तुझ्या मनात सल असेल, बोलून दाखव, तुला बरं वाटेल. परंतु काव्या मात्र ऐकायला तयार नसते. काव्या म्हणत असते की नाही, तसं काही नाही आहे. इकडे रम्या आता वसूला सांगत असते की तुला माहिती आहे का, काल ना इथे संधी मिळाली होती, कारण मी युगच्या रूममध्ये गेलेले होते आणि युगच्या रूममध्ये गेल्यानंतर तिथे मला कळलं की युग रडत होता, त्याच्या हातामध्ये चाकू होता. तेव्हा रम्या आणि वसू दोघी बोलत आहेत. वसू म्हणते की अगं मग तीच संधी होती ना. तेव्हा ती म्हणते बरोबर आहे ना, पण माशी शिंकली ना नंदिनी नावाची, ती आली ना मध्ये, त्याच्यामुळे सगळा प्रॉब्लेम झालेला आहे. हे ऐकल्यानंतर मात्र रम्याचं बोलणं ऐकून वसू म्हणत असते काय हे, एक काम तुला धड नीट करता येत नाही आणि तू मलाच बोलत आहे. पण आता आपण हे जे मोलकरीण आहेत ना त्याचा फायदा करून घ्यायचा. वसू सांगत असते की एकदा मी काव्या आणि पार्थ यांच्या रूममध्ये गेले होते आणि शोधाशोध करायला लागल्यावर मला तिथे त्यांचे डिवोर्स पेपर मिळाले. तुला आठवतंय का त्या दिवशी कॉलेजमधून एक लेटर आलेलं युगसाठी, आणि ते लेटर जे आहे ना ते एकदा आपल्या हाती लागलं ना सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. मला वाटतं त्या लेटरचा शोध घेतला पाहिजे. रम्या म्हणते चालेल, मी जाते लगेच, कारण आता हे मोलकरणीचे कपडे घातलेले आहेत ते काय आपल्या अंगावर फार दिवस ठेवायचे नाहीत, त्यामुळं आपल्याला नक्कीच पावलं उचलायला लागणार आहेत, असं ती सांगत असते. आणि ती म्हणते आलेच मी, असं म्हणत ती युगच्या रूमकडे जाते. युगच्या रूममध्ये शोधाशोध करायचं ठरवते, कारण संधीचा फायदा घ्यायचा आहे असं त्यांना दोघींना वाटत असतं. इकडे आता मानिनी जी आहे ती घरी असते. पार्थ आणि जीवा आणि काव्या त्या कॅफेमध्ये असतात, कारण काव्या तिथे जाऊन वाट बघत बसलेली असते. ही अनिशा अजून का आलेली नाही आहे, हिला किती वेळ लागणार आहे, असं बोलणं चालू असतं. तेव्हा मात्र इकडे ती म्हणत असते की आता मला उठून जावंच लागणार आहे. आणि तेव्हा त्या टेबलवरती तिचं लक्ष जातं. त्या टेबलवरती तिला दिसतं ते म्हणजे जीवा आणि काव्या जे आणि के हार्टमध्ये लिहिलेलं आहे. तेव्हा मात्र काव्याला धक्का बसतो. काव्या म्हणत असते की हे काय आहे, काय करू मी या सगळ्याचं आणि कसं मॅनेज करू, कारण काहीही झालं तरीही या सगळ्या गोष्टी माझ्या डोळ्यासमोरूनच जातच नाहीत आणि त्याचबरोबर मला कळतच नाही आहे की मी कसं करणार आहे, असं काव्याला वाटत असतं. कारण तिथे जे आणि के लिहिलेलं आहे आणि त्या जे आणि केचा अर्थ काय आहे हे काव्याला चांगलंच माहिती आहे, म्हणून तिची घाबरगुंडी उडालेली असते. आणि तेव्हा मात्र इकडे काव्या म्हणत असते की नाही, हे नको आहे मला, माझ्या आयुष्यात आता कुठल्याही गोष्टी अशा आठवणी नको आहे. आणि जोरात ती पुस्तक आदळते आणि त्या बुकमार्क म्हणून ठेवलेलं गुलाबाचं फूल खाली पडणार असतं. तेवढ्यात जीवासुद्धा त्याच कॅफेमध्ये आलेला असतो, त्याचं बांद्रामध्ये काम असतं आणि तो जीवा ते गुलाबाचं फूल उचलून इकडे देत असतो ते म्हणजे काव्याला. आणि त्याचवेळी समोरून येते ती म्हणजे सुनीता. सुनीता आलेली असते आणि सुनीता म्हणत असते की हे सगळं काय आहे, म्हणजे मानिनीला मी सांगितलं होतं आज तोच मुलगा इथं आलेला आहे, गुलाबाचं फूल देतोय. म्हणजे काल रात्री मला मानिनीने जे फोनवर सांगितलं होतं काव्याला कोणीतरी गुलाबाचं फूल दिलेलं आहे, पण कुणी दिले ते मात्र सांगितलेलं नाही, म्हणजे ती व्यक्ती तीच आहे, आत्ताच्या आत्ता मला मानिनीला फोन केला पाहिजे, असं म्हणत तिने मानिनीला फोन लावते. परंतु मानिनी सुरुवातीला काही फोन उचलत नाही, पण नंतर ती फोन उचलते. ती म्हणते हां बोल ना सुनीता, काय झालं? तेव्हा ती म्हणत असते की तुझ्या सोन्याच्या बाबतीत. तेव्हा मानिनी म्हणते अगं गैरसमज झालेला, मिटला तो गैरसमज. तेव्हा सुनीता म्हणते की नाही, तुला काल जो प्रश्न पडला होता ते गुलाबाचं फूल कोणी दिलेलं आहे, तर ते गुलाबाचं फूल त्याच मुलाने दिले. आत्ता मी माझ्या बांद्राच्या कॅफेमध्ये आलेले आहे, तर तिथं ते दोघंजणही बसलेले आहेत आणि त्याचबरोबर तो मुलगा आजही इकडे जेव्हा तो मुलगा आजही इथं आलेला आहे आणि आत्ताही तो काव्याला गुलाबाचं फूल देतोय. हे ऐकल्यानंतर मानिनीच्या पायाखालची जमीन सरकते. मानिनीला कळायचं बंद होतं. मानिनी म्हणू लागते की हे सगळं काय घडतंय? तेव्हा ती म्हणते की मी तुला लोकेशन पाठवते, ये तू. मानिनी म्हणते की हो मला लोकेशन पाठव कॅफेचं, मी तिथे पोहोचतेच आहे. असं त्या दोघांचं बोलणं चाललेलं असतं. इकडे मात्र जीवा आणि काव्या हे दोघंही एकमेकांना सांगत असतात की नाही, ह्या सगळ्या गोष्टी ज्या घडलेल्या होत्या त्या वेगळ्या होत्या. आणि त्याचबरोबर इकडे मानिनीला टेन्शन आलेलं असतं. मानिनी निघत असते, तेवढ्यातच तिथे नंदिनी येते आणि आई तुम्ही, तेव्हा ती सांगू लागते की तुझ्या बहिणीने आबरू काढलेली आहे, त्यामुळं तिथं जाणं गरजेचंच आहे, मला तिथं जाऊन पाहावंच लागणार आहे. या सगळ्या गोष्टी चालू असतात. तेव्हा नंदिनी म्हणते काय झाले आई, नक्की कशामुळं बोलताय तुम्ही हे सगळं, असं तिचं डोकं सुरू असतं. तेव्हा मात्र इकडे नंदिनी बोलत असते आणि नंदिनी सांगत असते, तरीही हिला काही समजत नसतं. आणि त्याचबरोबर मानिनी म्हणते की नाही मला गेलं पाहिजे, असं म्हणत मानिनी एकटीच तिथून निघून जायला लागते. तेव्हा मात्र इकडे नंदिनी असते, ती विचार करत असते की काय झाले असं.
आणि अशा गोष्टी काय घडलेल्या आहेत की ज्याच्यामुळे एवढं मोठं संकट येते, हा प्रश्न पडलेला असतो. तर उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळतं की काव्या आणि जीवा दोघंही बोलत आहेत. काव्या सांगत असते की मी माझ्या आयुष्यात पुढे गेलेले आहे, तेव्हा जीवा म्हणत असतो की माझ्या आयुष्यात निगेटिव्हिटी पसरू नको. त्याचबरोबर युगकडे नंदिनी येते आणि नंदिनी युगला विचारू लागते की युग काय झाले, मी आल्यापासून पाहते तू टेन्शनमध्ये आहे, तू सांग मला नक्की काय झालेलं आहे ते, असं म्हणत युग विचारत असतं. युगला नंदिनी विचारत असते आणि युग मात्र उत्तर द्यायला सुरुवात करतो. इकडे मानिनी मात्र कॅफेमध्ये पोचलेली असते. सुनीता म्हणत असते ते बघ तुझी सून एका मुलाबरोबर तिथं बसलेली आहे. तेव्हा मात्र इकडे धक्का बसतो तो म्हणजे मानिनीला आणि मानिनी मात्र आता शांत राहणार नाही असं ठरवते. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.